सरदार वल्लभभाई पटेल जयंतीनिमित्त अकलूज पोलीस स्टेशनतर्फे रन फॉर युनिटी एकता दौडचं आयोजन. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिन अकलूज पोलीस स्टेशनच्या वतीनं रन फॉर युनिटी एकता दौड मिनी मॅरेथॉन रॅलीचं शानदार आयोजन करण्यात आले होते. सकाळी ठीक सात वाजता ही एकता दौड अकलूज येथील विजयसिंह मोहिते पाटील क्रीडा संकुल येथून सुरू झाली. सदर दौडचा मार्ग क्रीडा संकुल, महर्षी चौक, सद्भाव चौक, प्रतापसिंह चौक मार्गे अकलूज पोलीस स्टेशन इथं समाप्त झाली. या मिनी मॅरेथॉन रॅलीमध्ये शालेय विद्यार्थी, डॉक्टर असोसिएशन, व्यापारी असोसिएशन, मेडिकल असोसिएशन, किराणा असोसिएशन, इतर सर्व संघटनांचे पदाधिकारी, पत्रकार, शिक्षक, नोकरदार वर्ग, पंचायत, नगरपंचायत अधिकारी व कर्मचारी, पोलीस पाटील, पैलवान आणि अकलूज शहरातील विविध स्तरातील नागरिकांनी मोठ्या उत्साहानं सहभाग नोंदवला, ज्यामुळे खऱ्या अर्थानं राष्ट्रीय एकात्मतेचे दर्शन घडले. सदर मिनी रॅलीचं यशस्वी आयोजन उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष वाळके आणि पोलीस निरीक्षक नीरज उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या उपक्रमामुळे अकलूज शहरात राष्ट्रीय एकात्मता आणि सद्भावना यांचा संदेश पोहोचला.